खेड आंबेगाव व शिरूर तालुक्यातील कोरडवाहू गावांना वरदान ठरणाऱ्या कळमोडी प्रकल्पाला गती मिळण्यासाठी व डिंभे धरणातून बोगद्याद्वारे पाणी थेट नगर जिल्ह्यात नेण्याचा घाट घालणाऱ्या प्रवृत्तींना रोखण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावर जिल्हा परिषद सदस्य देविदास दरेकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी बांधव तीन दिवसांपासून उपोषण आंदोलन करत आहेत. मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण आंदोलनाला सातगाव पठार भागातील शेतकऱ्यांचा ओघ वाढलाय.
माफ करू नको रे पांडुरंगा, माफ करू नको रे पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा रंगा. माय माऊली सरकाराला, माय माऊली सरकाराला बुद्धी दे रे पांडुरंगा, बुद्धी दे रे पांडुरंगा. कलमोडी प्रकल्पाला हुतात्मा राजगुरूंचे, कलमोडी प्रकल्पांना हुतात्मा राजगुरूंचे नाव द्यावे ही विनंती सरकारा, नाव द्यावे ही विनंती मायबाप सरकारला. पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला. लांडेवाडी नगरीचे माजी सरपंच सदानंदजी शेवाळे या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर गावावरनं ते आलेले आहेत. माझे बांधव कुठंतरी उपोषणाला बसले, त्यांच्या आवाजाला कुठेतरी वाचा फोडावी, वृत्तपत्राच्या माध्यमातून असन, चॅनलच्या माध्यमातून असन, ही वाचा फोडण्यासाठी सदानंदजी शेवाळे या ठिकाणी आझाद मैदानावरती आलेले आहेत. खरं तर गेले चार दिवस झाले हे आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका आणि खेड तालुक्याच्या पाणी प्रश्नाच्या संदर्भामध्ये आम्ही आणि सातगाव पठारावरील सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. या सरकारला जाग यावा यासाठी हे उपोषण चालू आहे. परंतु आज पवित्र पांडुरंगाच्या आषाढी एकादशी, पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी उभा महाराष्ट्राची असणारी पंढरी दुमदुमली आहे आणि मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी गेलेले आहेत. आपल्या या महाराष्ट्रामध्ये सुख शांती नांदावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी साकडं घातलेलं आहे. मी आमच्या शेतकरी बांधवांना सुखी ठेवण्यासाठी जी तुम्ही प्रार्थना केली, परंतु ज्या आझाद मैदानावर ज्या क्रांतिकारांनी एल्गार पुकारलाय पुकारला होता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सुद्धा आमच्या न्याय हक्कासाठी एल्गार पुकारतोय. परंतु विशेष बाब म्हणजे आम्ही तुमच्या निदर्शनास आणून देतोय, छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेमध्ये छत्रपती शिवराय या आझाद मैदानावर येत असतील, संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेत असतील, हे राज्य रयतेचं आहे की नाही ही आमच्या सारख्याची भावना आहे. महाराजांना पुन्हा जन्माला जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये यावं लागेल आणि या रयतेचं राज्य आणण्यासाठी खरं तर चांगल्या प्रकारचा उपक्रम आपल्या हातून व्हावा यासाठी पुन्हा महाराज या ठिकाणी आझाद मैदानावर येणे हे महाराष्ट्राच्या दृष्टीने दुर्भाग्य आहे अशी माझ्यासारख्याची धारणा आहे.
धार्मिक, कला, सामाजिक, शैक्षणिक,
सांस्कृतिक, क्रीडा, साहित्यिक, राजकीय,
औद्योगिक,
प्रशासकीय, जिथे बातमी तिथे आम्ही.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी.
पाहत रहा फक्त आपलाआवाज. हाक तुमची, साथ आमची.